नमस्कार शेतकरी मित्रांनो, आयातीसाठी मुक्त धोरण राबवणाऱ्या केंद्र सरकारने यंदा शेतकऱ्यांकडून हमीभावानं नाही तर बाजारभावानं tur खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया. परंतु शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपल्या देशामध्ये तुरीचं उत्पादन कमी असल्यामुळं सरकार एका विशिष्ट काळातच तुरीचे भाव दबावात ठेवू शकेल असं अभ्यासकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी नव्हे तर ऐन निवडणुकीच्या काळात ग्राहकांना स्वस्त tur देण्यासाठी हा निर्णय घेतला अशी शंका आहे. बाजारात सध्या तुरीचे भाव हमी भावापेक्षा जास्तच आहेत, पण कापूस, सोयाबीन, मूग, मका, कांदा, टोमॅटो, गहू या पिकांचे भाव कमी आहेत. दुष्काळामुळे आर्थिक चटके सहन करणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी नव्हे तर सरकार निवडणुकींमुळे शेतीमालाचे भाव कमी ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे सरकार केवळ तुरीचीच खरेदी बाजारभावाने करणार आहे. याचे महत्त्वाचे कारण निवडणुका आणि तुरीच्या भावात असलेली तेजी. कांदा, टोमॅटो, गहू, तांदूळ, मका, मूग, हरभरा या शेतमालाचे भाव सरकारच्या धोरणामुळेच कमी झालेले आहेत, पण तुरीचे भाव कमी झाले नाहीत. देशातील कमी उत्पादन आणि आयातीवरील मर्यादा ही प्रमुख कारणं त्यामागं होती. शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याप्रमाणेच जर तुरीचा स्टॉक असता तर तो कमी भावात बाजारात आणून भाव कमी करता आले असते, पण मागील हंगामात खरेदी केली नसल्यानं सरकारकडे तुरीचा स्टॉक नाही. त्यामुळंच यंदा सरकारनं बाजारभावानं tur खरेदीचा निर्णय घेतला आहे. खुल्या बाजारात पुढील काळात तुरीचे भाव वाढले तर सरकार खरेदी केलेली tur खुल्या बाजारात विकू शकतं किंवा गरिबांना रेशनवर स्वस्त डाळ देऊ शकतं. हरभऱ्याबाबत सरकारनं हेच केलेलं आहे. सरकारसाठी नाफेड आणि एन सी सी एफकडून बाजारभावाने tur खरेदी करण्यात येणार आहे. यंदा हमीभाव सात हजार रुपये आहे, पण यंदा नाफेडकडून tur विकणाऱ्या शेतकऱ्यांना हमीभाव नाही तर बाजारभाव मिळेल. खुल्या बाजाराचा आढावा घेऊन नाफेडकडून रोज त्यांचे भाव जाहीर करण्यात येणार आहेत आणि तो भाव शेतकऱ्यांच्या तुरीला देण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार किती tur खरेदी करणार हे अद्याप निश्चित करण्यात आलेलं नाही, पण सरकारला tur बाजारात हस्तक्षेप करून हरभऱ्याप्रमाणे तुरीचे भाव स्थिर ठेवण्यासाठी दहा लाख टनांच्या दरम्यान खरेदी करावी लागेल. शेतकरी मित्रांनो, सरकारी खरेदीचा बाजारावर कसा परिणाम होईल तर अवकेच्या हंगामात बाजाराला आधार मिळेल. सरकार नेमकी किती tur tur खरेदी करतं याचाही परिणाम दिसेल. सरकार tur खुल्या बाजारात विकणार की थेट रेशनवरून याचा सुद्धा परिणाम होणार. तूर आवकेचा बाजारावर किती दबाव आहे यावर भाव अवलंबून राहतील. सरकार निवडणुका होईपर्यंत जास्त तूर विकू शकतं. बाजारातील तूर आवक मार्चपर्यंत जास्त राहू शकते. मार्च एप्रिलनंतर तूर आवक कमी होत जाईल. आवक कमी झाल्यानंतर बाजारात सुधारणा शक्य. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि शे हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.